रामभाऊ आणि रोहिणीताईला छानसं गोडच बाळ झालेलं आहे, तर बाळाच्या आईला खाऊ न्यायचा म्हणून काहीतरी नेणार आहे आम्ही. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो,
नमस्कार.
तर कसे काय
नमस्कार. नमस्कार.
मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे चालू आहे देऊ आणि मनू आहे. तर काय करताय तुम्ही दोघं जण?
तेल पा तेल टाकून दे
भात भात हा
बात करताय काय?
हं?
तुमच्यासाठी भात करू आली.
तुमच्यासाठी भात करत आहे म्हणते, खिचडी.
मनू इकडे बघ, कोणासाठी बात करताय
<laughs>
तुमच्यासाठी तुमच्यासाठी
तू? छान छान मेकअप मेकअप केला, दाखवते तुझा मेकअप.
माझ्या कर
कांदा लावली.
अहो क्रीम घेतली, क्रीम लावून घेतली पूर्ण.
काजळ लावला, पावडर लावला, बापा पूर्ण क्रीम लावली काय? आणि का रे, तुला मुलगी आहे काय? हा
पाहिजे मन
बात करू लागा, मुलगी आहे,
काकूला मदत करू लागत आहे म्हणा आम्ही.
काकूला मदत करू आम्ही.
मदत करताय का काम करून ठेवत आहे तुम्ही?
एक जण तांदूळ निसत आहे, काम करून ठेवत ते.
काकू फोन एवढं
आणि हे कोणतं चॉकलेट आहे? कच्चा मँगो.
हो
कच्चा मँगो, कच्चा आम.
मई थांब फोडून देते.
हं.
हम्म फोडून पाहिजे. मी चॉकलेट पण देत आहे का?
फोडून देतात.
आणि आईचं इकडे चालू आहे तूर वगैरे.
तेल डाळ बनवायची ना त्याला.
हम्म डाळ करायची आहे, तर घरीच डाळ करणार आहे आम्ही.
मी तर म्हटलं विकत आणायची म्हणून हे विकून.
घरची चांगलं राहते.
हां
घरची डाळ खूप चांगली असते, आता केमिकल नसते याला, काही नसते
काकू ह्याच्यातलं काढून द्या
हां
आणि बारीक चांगली लागते ते.
मला काढता नाही उराला.
तुरी बारीक आहे, जशी जशी डाळ बारीक येईल.
हम्म
केस करायला केस केस केस
ही बारीक नाही काय.
आता कसं बाहेरचं जे डाळ असते ते टपरू राहते, पण ते एवढी
केस काय मला कसं
चवीला चांगली लागत नाही. घरची डाळ आहे ते पूर्ण चवीला चांगली लागते. आणि घरी जात्यावरच आहे इकडं जात वगैरे, तर तिथंच चांगलं दळलेलं आहे आईनं तुरीची डाळ मस्तपैकी.
आ आ आ आ
आणखी आज काय
आज प्रगट दिन आहे ना.
प्रगती नाही का?
आ आ
हां, पूजा वगैरे मांडली ना मी.
पूजा पण मांडलेली आहे, तर चला बघूया आज कशी पूजा
हां, आतमध्ये.
मी जिल्हा माऊ
मांडली आहे. तर राधिकानं तर इकडे छानशी पूजा मांडलेली आहे गजानन महाराज. आणि पारायण पण केलं ना का तू?
हो, पारायण केलं ना.
पारायण पण केलेलं आहे. ॲक्च्युली मी मला कामावर जावं लागलं, त्याच्यामुळे थोडंसं जे आहे ते व्हिडिओ वगैरे घेता नाही आला.
हम्म हम्म
ठीक आहे, मस्तपैकी छान मांडलेली आहे पूजा. घरीच पूजा वगैरे वाचली.
नाही गाडी नाही गाडी
इकडे दार पण आता चालू आहे आईचं करणं.
देव तेल त्यातलं ते हे ते पाण्यात पाय गरम झालं.
हो. हां.
आता काय करायला लावायचं याला?
तेल तेल पाणी लावायचं.
तेल आणि पाणी,
हा, उद्या वाळू घालायचं.
आई झालं असेल का पाणी?
तेल पाणी लावून वाळू घालायची.
चालू आहे.
झालं.
तर असं केलेलं आहे मस्तपैकी डाळ तुरीची.
नाही देऊ सरा.
तर आता हे आम्हाला वर्षभर तर पुरतेच म्हणा. ॲक्च्युली किती किती किलो टाकली तूर आपण?
वीस किलो.
तीस किलोच्या जवळपास तूर पूर्ण टाकलेली होती भिजायला. त्याला रात्रभर भिजू दिलं समजा, किंवा मग किती घंटे भिजू दिलं तर
तीन.
अच्छा, रात्रभर नाही, रात्रभर जर टाकलं असतं खूप घुगऱ्याच झाल्या असत्या त्याच्या, त्याच्यामुळे आता गच्चच टाकलं होतं त्यानं.
हे बस झाला आता. चला व्हा लवकर तिकडं. ते चॉकलेट त्याच्यात टाकत आहे मूर्ख.
आईनं टाकलं, तीन चार तास भिजू दिलं, जवळपास दुपारला टाकलं आणि संध्याकाळी काढून घेतलं होतं पाण्यातून.
टाक देऊ लवकर टाक.
आणि त्याला पाणी वगैरे मस्त जे आहे ते दोन दिवस रात्रभर तसंच ठेवलं पोत्यामध्ये भरून, कट जे बोंद्रीचे पोते असतात त्यामध्ये.
बापरे बाप, किती सांडून ठेवलं की.
आणि दुसऱ्या दिवशी लगेच उन्हातनी वाळू घालायला टाकली होती.
हो, दोन तीन गुणा दिले, आता भरडून काढले.
हां, तीन उन्हा दिल्या म्हणजे तीन दिवस जवळपास बाहेर स्लॅबवरती वाळू घातलेलं होतं उन्हामध्ये.
हो.
आणि नंतर ते घरीच आज दार काढलेली तिची जात्यावरती. आणि आज इकडे चालू आता भात करणं फोडणीचा.
खिचडी करू ना फोडणीची.
हम्म चालतं. आणि हे असं काम केलेलं आहे ना, पा भात केलं म्हटलं सांडून दिलं दोघांनी, नुसतं काम करून ठेवलं शिल्लकचं.
पण काम करून ठेवलं ना.
आणि तेही ते चॉकलेटच्या इथले पनीर भरायला पाहिजे, किती हुशार आहे.
हो रे देऊ, काऊन सांडवलं ते?
मग आता हे म्हणून काम करू लागणार आहे इकडं पण. हो का का
डाळ बनवू लागत आहे ना.
तेल पाणी लावू लागतं का डाळ बनवू लागतं आईला?
बसली पाणी किती छान बसली ती. <laughs> आजीबाई.
मस्त बसली.
आणि
तू कोण आहे?
तर असं आहे मित्रांनो, आमचं आता यावर्षी जे आहे ते घरचीच डाळ वापरणार आहे आम्ही खाण्यासाठी वर्षभर.
घरचीच छान लागतं.
हां, मस्त लागतं. थोडेसे जे म्हणतात ते हे येतात त्यामध्ये, हां चिप्पड म्हणतात.
चिप्पड येणार नाही आहेत पण.
हां, पण काय सांगू आता, आले तर येतील, नाही तर येणार पण नाही चांगलं झालं तर. पण थोडंसं कनवर म्हणतात, चिप्पड म्हणतात, किंवा मग तेच एखादा दाणा सगळं राहिला तर असं असते ते.
मग चॉकलेट पाहिजे. हात खा, हातावर घ्या तुम्ही, पन्नी नाही दे.
पण चवीदार घरचीच लागते. आणि तेल पाणी वगैरे लावतात.
तांदूळ आहे नाही, चॉकलेट आहे.
तर याचं पार्सल जर पाहिजे असेल नक्की सांगा कमेंटमध्ये,
<laughs>
कोणाला लागत असेल तर. ही नाही देणार पण पुढची तरी देणार बनवून. तर श्लोक आहे आपल्या व्हिडिओमध्ये. श्लोक एक वेळेस सर्वांना गुड मॉर्निंग म्हणशील.
Good morning.
Good morning मित्रांनो. आणि हे बघा इकडे सकाळी सकाळी फेपसी खाणं चालू आहे याचं.
एवढ्या सकाळी फेपसी खातो का रे?
एवढ्या सकाळी तू का कुठून आणलं ते? दुकानातून घेतली का लगेच? किती सकाळ असते. आणि तयार झालेली ते शाळेची, एक तास वेळेला म्हणजे शाळेला टाईम आहे आणखी त्याच्या, सकाळपासून तयार तयार झालेलं.
आवड आहे पण त्याला
हम्म आवड आहे सर्व.
शिक्षण.
आणि आजच नाही तर रोजचं आहे त्याचं, टिका एका लावून मस्त शाळेचे कपडे घालून
हम्म.
एक ते दोन तास आधी घंटी वाजेल तेव्हा वाजेल आहे ना,
तयारी करून बसायचं.
तयार करून बसायचं.
इथंच आहे ना जवळ शाळा.
हम्म आणि गावातली शाळा आहे, आपल्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल श्लोकची शाळा. आणि इकडं काय चालू आहे का?
छान केलं हे लड्डू बनवायचे.
लड्डू बनवायचे.
हम्म.
आणि स्वयंपाक आज काय काय केलं जेवायला? आई आज किचनमध्ये आहे आणि राधिका इकडं तयारी लागली.
पनीरची भाजी केली, पोळ्या केल्या.
कुठे? पनीरची भाजी आहे आणि इकडं दूध वगैरे आहे आणि नाश्त्याला आहे चालू.
टिफिन पॅक केला ना तुमचं. हम्म.
आणि हा व्हिडिओ जो आहे तो आजचा आहे, कालचा व्हिडिओ घेतलेला तो आहे तो कालचा शूट आहे.
हो.
तसा दोन प्रकार शूट घेतला. ॲक्च्युअली घ्यायचा काल होता पण काल काही घेणं झालं नाही, व्हिडिओ उशीर झाल्यामुळे. तर म्हटलं आज सकाळी घ्या. तर असं आहे आजचं चालू. पण हे लाडू बनवत कशासाठी आहे?
तिकडे न्यायचं ना आपल्याला ताईला, रोहिणी ताईला. त्यांची डिलिव्हरी, हां डिलिव्हरी झाली ना.
रोहिणी ताईला न्यायचं?
जायचं आहे ना आपल्याला खाऊ म्हणून काहीतरी न्यावं लागेल ना.
अच्छा, बाळाला नेता येतं.
बाळाला नाही हो, बाळ <laughs> बाळाच्या आईला.
अच्छा, बाळ नाही, त्या बाळाला नाही का, बाळाच्या आईला म्हणायचं मला पण.
हां.
बाळ कसं काय खाणार आहे?
हो ना. <laughs>
तर आज इकडं सर्व तयारी चालू आहे. तर आपलं जे राम रामभाऊ आणि रोहिणीताईची आज बाळ झालं आणि त्यानिमित्तच आपण त्याला खाऊ वगैरे म्हणून नेत आहे.
हम्म. हो.
असं चालू आहे. त्यामध्ये परत आणलेलं खोबरं आहे, आणखी खारका काय का काजू बदाम,
काजू बदाम आणखी राहिला ना सामान टाकायचं याच्यात असते सर्व भरपूर.
तर आणखी असं सामान आहे. तर आजचा व्हिडिओ तोच आहे आपला, किंवा नेमके बाळाला काय नेत आहे म्हणून. भातकं खाऊ असते, भातकं असतात, तर काही आत्या नेतात,
हो. हां.
आणखी आजी पण म्हटलं चालते, कारण आता आई पण आजी झालेली आहे, आहे ना.
हो.
पहिल्यांदा परी, नंतर पिहू
हो. पिहू आता आता चिऊ.
आणि मुलगीच झाली आहे तिसरी. आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे आपण.
हो.
ठीक आहे, जे झालं ते बऱ्याच वेळा तेच असते चालू.
जे झालं ते
आणि आता मस्त नाश्ता वगैरे आहे सकाळचं इकडे करायचं.
जे झालं ते झालं ते आता. हो.
सकाळी सकाळी घाई असते खूप,
हे वाळ आई वाळू घालायला लागतात काही.
झालं.
हां. पण निघन पण मिक्सरमधून याला शेकून घेते ना. शेकून घेतलं की निघून जाणार.
पण कशी करणार त्याचं तू ते?
हे पण भाजून घ्यायचं पूर्ण तुपामध्ये आणि नंतर मिक्सरमधून काढायचं त्याला आणि तूप टाकून बांधायचं.
हम्म. हम्म. तर भाजशील काय रवा
नाही हो, रवा नाही टाकायचा याच्यात.
नाही का मग?
नाही, रवा नसते.
तसंच करायचं बारीक पीठ करून.
हम्म.
अच्छा, याचा पूर्ण हां थोडं थोडं करायचं.
याचं भाजून घ्यायचं तुपात बनवायची व्यवस्थित.
हा.
दाखवलेली आहे आपण याची रेसिपी मागं दाखवलेलं.
हम्म. हम्म? नाही, आपल्याला दाखवायचा तो व्हिडिओ जेव्हा आपण काय झालं होतं, हिवाळ्यात लाडू केले होते.
हां हां.
हिवाळ्यात, दिवाळीच्या वेळेस.
हिवाळी म्हणजे हा दिवाळीच्या नंतर लाडूचा सर्व व्हिडिओ केला तयार, सर्व तयार झाले ते, पण ॲक्च्युअली काय झालं होतं का जो व्हिडिओवर तर व्हिडिओ घेण्यात नव्हता आला, तर व्हिडिओ राहिला होता, रेसिपी म्हणून तो व्हिडिओ होता.
हिवाळीला. हां. हम्म. हो.
आजचा व्हिडिओ वेगळा आहे.
इकडे तयारी चालू आहे किचनमध्ये, कारण एक सासूबाई इकडे करताय तर सुनबाई इकडे चालू आहे.
<laughs> हे सासूबाईचं काम आहे.
हा दोघी आज बदलले आहे ना,
<laughs> आज चेंज कर म्हटलं, मी बसले बसले चिरते.
आज कामं चेंज झाले
हम्म.
एकामेकाची कामं करत आहे आज.
<laughs> काही नसते होत.
साखर टाकू तुझ्या.
डबा पॅक केला का माझा?
हो.
हो, टिफिन केला ना ते.
टिफिन पॅक झालेला आहे.
हम्म.
आणखी नाश्ता पण राहिला. नाश्त्याला काय आहे?
आहे ना, अंगूर आहे हे केलेलं.
बरंच आहे. मग श्लोक दुसरी पेप्सी काढली का तीच आहे?
मोसंबी आहे, फ्रुट्स. दुसरी.
दुसरी पेप्सी काढली आहे ना बा बसल्या बसल्या.
एवढ्या सकाळी खात असते काय?
एवढ्या पेप्स्या खरं खाल्ली सर्दी होणार नाही तुला. पाच पेप्स्या?
पाच खाल्ल्यानंतर.
हे तिसरी चौथी.
हे न्यायचं का नाही
अरे बाई, अरे
<laughs> का?
इतक्या मरशील ना खाऊन एवढ्या.
बाय, एवढ्या पेप्स्या नसते खात रे दादू सकाळी सकाळी. ॲक्च्युली कसं आहे ते लक्ष दिलं नाही त्याला. एखादी ठीक आहे खाल्ली तर निमित्तानं.
एवढी नाही खायची.
तर असं आहे मित्रांनो, सर्व आमची तयारी चालू आहे सध्याची. तर पुन्हा एकदा सांगायचं तेच, आपलं रामभाऊच्या रोहिणीच्या बाळाला
अरे अरे टाकू दे.
हम्म.
झाल्यानिमित्त आजचा जो आहे तो असा खाऊ वगैरे करतात तयार.
हो.
तर हा व्हिडिओ असाच होता मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि फॉलो करा फेसबुकला असेल तर.
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
Bye.